मागासवर्गीय शिक्षक, कर्मचारी, अधिकारी यांच्या प्रश्नांना न्याय देऊ. माननीय कमलाकांत म्हेत्रे, शिक्षणाधिकारी, प्राथमिक जिल्हा परिषद सांगली. महाराष्ट्र राज्य कास्ट्राईब शिक्षक महासंघ सांगलीच्या वतीनं नूतन शिक्षणाधिकारी, प्राथमिक जिल्हा परिषद सांगली, माननीय कमलाकांत म्हेत्रे साहेब यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी जिल्हा अध्यक्ष डॉक्टर संतोष कदम, डॉक्टर कीर्ती काटे, तृप्ती स्वामी, डॉक्टर ज्योत्स्ना कदम, अर्चना कांबळे, मारुती कांबळे, वासुदेव पवार, राजेंद्र कांबळे, कैलास जाधव तसेच विस्तार अधिकारी डॉक्टर विमल माने, माधुरी गुरव उपस्थित होते. या प्रसंगी डॉक्टर कीर्ती काटे यांच्या हस्ते अग्निदिव्य ध्येयवेडे शिक्षणाधिकारी नानासाहेब माने साहेब लिखित वैचारिक पुस्तक भेट देण्यात आली. या प्रसंगी स्वागतपर सत्काराला उत्तर देताना शिक्षणाधिकारी यांनी जिल्ह्यातील मागासवर्गीय शिक्षक, अल्पसंख्याक कर्मचारी, अधिकारी यांचे न्याय हक्काचे प्रश्न लवकरच सोडवले जातील, यासाठी थोडा वेळ द्यावा, यासाठी संघटनेने प्रशासनास सहकार्य करावे असे आवाहन केलं. डॉक्टर संतोष कदम, महाराष्ट्र राज्य कास्ट्राईब शिक्षक महासंघ, सांगली.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.